अरे दोघे जण राहिले तरी कुठं? काय बा, मगाशी तिघ जण होते. आई सोबत कोणतरी आहे.
राम्या.
अरे आलं तर आलं, पण ते असं कसं आलं?
चल मग जाऊया परत.
अरे
हा
तुम्हाला सांगितलं का विसरलो की काय?
काय येडाय काय रे? तसं कसं इसरल? आमच्या लक्षात नसतं एवढंच, बाकी काय नाही.
तरी मला वाटलं तुम्ही काय सुधरायचं नाही.
हा
बरं ऐका, सांगितलं कामाचं कुठपर्यंत आलंय?
हा तुमच्या कामाचं कुठपर्यंत आलंय? कुठं काय काय नाही झालंय, तसंच्या तसं आहे.
अरे तसा तसा म्हणजे काय?
अरे आम्ही काय नाही केलेलं आहे, तुला मी सांगतोय बघ. तुम्ही माझ्या सोबत चला सगळ्यांनी, आणि मध्ये तू काय कर, कृष्णदेवांना बोलवायला घेऊन जा आणि आम्ही दोघे जण अडवताव.
मी पुढं बोलवायला घेऊन जा, मग पुढं
हा तू जा, तुझं काय आम्ही अडकवताव, तू जा.
मी जाऊ.
हा तू जा.
बरं मी जातो, पण सगळं काम व्यवस्थित पार पाडा.
अरे बाबा जा रे तू जा, मी अडकवतो बोललो ना ह्याला.
मी निघतो.
अरे बाबा जा तू.
अरे जा रे बाबा तू.
तुला समजलं काय? हा बोल, आपण दोघं जण अडकवूया.
दोघांनी अडकवायचे.
हा मग चल जा, मला त्या आहेत ना त्या दाखव तू, मी मध्ये जातो आणि अडकवतो.
हा काय बोलतो?
हा चल तू.
बघ.
हा रे चल, मी आहे ना.
हा
हा चल, इकडून जायचं आहे तर मला सांग, इकडून जायचं का?
याच आहे.
हा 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 जाऊ काय?
जा, जा.
हा
यासाठी तर बोलावलाय तुला.
ओ गौरीनो, बंद बंद, सगळं बंद, जागच्या जागी थांबायचं सगळ्यांनी. तू काय नको करू.
हे कोण ग बाई नवीन?
कोण नवीन? तुला नाही माहिती आम्ही कोण?
नाही.
बघ इकडे, तू इकडे. हा तो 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 ये आली बाय, ये लगेच बोलल्यावर कशी येते ती. हाय बाय, आली ना, मला बरं वाटतंय. बाबा इकडे तुला सांगतो, मी जातो. तर तुला सांगतोय बघ, ही आहे ना, ही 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 कोण आहे तुला माहिती आहे? ही ना आमच्या गोकुलात होती ना, गोकुलात, तेव्हा आम्ही ही कली होती. कली काय होती?
अरे
इथं काय मोठा पण आहे मी, पण मी काली नाही म्हणालो.
अरे तो काळी नाही म्हणत आहे, कळी कळी फुलाची कळी असते ना ती म्हणतोय तो.
मग ती कली होती, कली. काय समजली? ती तिला आम्ही फुलवलेली.
म्हणजे
इकडे तुला सांगतो, म्हणजे गाईचं दूध कसं कसं काढतात, त्याच्यापासून काय काय बनतं, कसं कसं, हा सगळं आम्ही शिकवलं. ही म्हणते आम्ही कोण, आम्ही कोण?
आम्ही कोण?
ए माकडा, तुझा झाला असेल तर हो बाजूला.
आणि हा तिकडे हा तू माकडा कोणला बोललीस?
तुला बोलले.
ही मला माकडा बोलली, ही मला माकडा का बोलली?
हो हो, तूच आहेस माकडा.
ठीक आहे, असलं तर काय झालं त्याच्यात काय काय
पिंट्या,
अरे होय, अरे होय, ओळखीचा आवाज वाटतोय.
कोण आहे रे? मधीच कोण वराडलं तर काय समजलं ना.
पिंट्या,
हा
पिंट्या, पिंट्या, पिंट्या.
अरे मेल्या, चालू काय आहे तुला, काय सुचतय? बबे तू मग होय काय?
बाबे नाही, तिला.
मग तू आज कशी काय आलीस?
कशी काय म्हणजे विसरलास मला?
हा मग कसं काय श्रीराज?
मग
काय आता माझं वय झालं ना, म्हणून जरा विचारायला होतं. बघ माझी केसा पिकली.
मला पण विसरला?
नाही ना, तुला कसं विसरेन. चल जाऊया. ह्याचं मरू दे तिकडं.
ए काय
हा बाई, ही कोण आली? तू कोण आली? मला ना सगळे आजकाल आवडायला लागले. तू येणार नव्हतीस ना पण आज?
बघायला आले काय करतोय ते?
हा बाबा, काय घातलं इकडं?
अरे वासाड्या, अरे आग लावलीस.
हा हा
अरे मागच्या वेळेस ही माती खाल्ली होतीस का ही खाल्ली होतीस?
आता माती गोड कुठली लागते तीच बघतो ना, खातो बघ. बघते बघ, बघते बघ, ए ए बघत नाही.
तिला बबे म्हणालाय?
मग तुला काय सकू म्हणू?
मी बबे आहे.
हा तू बघ आहेस काय ती सकू.
तो माझा आहे.
होय, तुम्ही म्हणाल तसं.
ओय, तू माझा आहे.
हा हा. अरे हिथं बघ काय चाललंय, तुझं काय चाललंय मग?
तू माझाच ना, सांग ना तिला. हे बघ, इथे माझं नाव लिहिलेलं आहे बघ, दाखव हे बघ.
हा कुठं कुठं लिहिलं ना? हा बघ विसरलं. हा झाली मजा गावाला ये बघ. अरे काय मी काय म्हणतो, मग तू आलीस मस्त दिसतेस. हा हा मग तू माझ्या लग्न काय शिव?
हा ना? आणि मी ए थांब, काहीतरी बोलतोय ना तो.
हा शिवता. हा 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 बरं वाटतं ना जरा इकडे घे. हा, बरं वाटतं काय?
काय चाललंय तुमचं?
हा
थांब ना, लग्नाचा विषय आहे, थांब.
बरं झालं मी आली.
अगं पण गळ्यात लग्न कर आधी काय तो. तर राहू दे.
तुझं लग्न झालं नाही? व्हॉट्सअपला आहेस?
काय काय?
काय नाही आपलं.
अगं मेलो ना, तुम्ही काय भांडता? तो बघा, तो बाबा म्हणतो त्याला. काय हा आणि कुणाचा?
वाट लावला नाही ना, चांगलं झुलत होतं तेव्हा हा आला मधी. माझा नाव तो
तुम्ही हा कसं?
नाही, तो बाजूच्या बिल्डिंग मध्ये राहतो. माझा नव.
मग तो तुला बाबा कसा म्हणतो?
अरे त्याचा बापूस दुबईला राहतो. त्याच्या आई तिकडं ना तर माझ्यासारखा दिसतो म्हणून मला बाबा म्हणतो. त्याचं तोंड दाबून ठेवते. हा हा. अय गवळणीनो, तू जर इथं सगळ्याजणी थांबणार असाल तर मी हात घाल.
ए बाबा, तुझा आवाज काय ते, नाहीतर मग हा.
हा हा.
तुझा हात आहे ना, हात शाप मोडून टाकीन.
इकडे रे मग
आणि ते बघे कुठे गेलं? ए पोरा, कुठे गेला होता?
इकडे.
गेला मॉब दिली त्या दिसत नाही. ए बटवा घेतलाय तो देणार कधी? हा मी लिव या बटवामध्ये काय माहितीये काय फुलिया?
बारीक आहेस अजून,
हौसे, या बटव्यासाठी तू परत आलीस?
होय काय तुलाच आठवलं म्हणून तूच बोलली, जाऊ दे म्हणून आता तुलाच म्हणून सांगता. अगं या बटवा म्हणजे काय माहितीये काय?
काय ग?
अगं आमच्या म्हातारे माणसांची शान आहे हा. अगं माणसा जोडून ठेवायची ताकद आहे या बिटव्यात. आणि कुठं आहे नाटवा कुठं आहे? ए आज मॉब नाही आहे म्हणून काय तिकडे करशील?
म्हणूनच म्हणूनच तुला मी सोडलंय.
हा काय काय वय तुला मी तुला काय करणार आहे?
हा काय नटवा कोणाला बोलतेस तू? काय आता बोललीस तर हाय मी, आता मी काय नाही करू शकत.
तुझा विषय मी नंतर बचत गटात. आता काय तर बोल.
हा मी काय म्हणतो, हा बघ तू आता आलीस आहेस ना, तुझंच तू सोड,
हा पैसे तिकडे मग काय काय ए हबं काय म्हणतो हा?
तुझं तू सोड. हा
हबं काय म्हणतो?
बोल.
काय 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 म्हणाला?
माझा सोड म्हणतो हा.
ए ती कसं तिचं सोडत दिसत नाही काय सगळं?
हा
मग काय
चल आपण
मी लिहाव नाही त्या तुम्हाला झालं वाटून झालं तुमचं नाही का?
तुझं सोडत नाही?
हो तिकडं मुलं पोर तुला काय होय?
मावशी असं बोलू माझं ना आतमध्ये जळतं तिला बोलण्याचं.
जाऊ दे, काय होय तुला?
बघ आता तू आलेस ना, आता तुला पण बाजाराला जाता येणार नाही.
हा अरे मी बाबा जायचंच नाही आहे, याच जात आहे मी, आपला माझा राहिला म्हणून आला.
चालेल मग तू जा, मी जातो त्यांच्यासोबत.
अरे बाबा मी शेर आहे ना का सव्वा शेर आहे, मेल्या जरी नजरेन जरी बघितलंस ना मेल्या गिलून खातील तुला गिलून.
हा
हा समजलं?
मावशी, मी लय मोठा शाना आहे.
हा काय शाना आहे?
मग लय मोठा शाना आहे.
गप बाजूला हो, नाही तर मेल्या मारून खातील तुला.
हा काय तुझ्यापेक्षा लय मोठा शाना आहे मी.
हा अरे जा, आता काय करायचंय तुला?
हा
आम्ही जाणार म्हणजे जाणार बाजाराला.
हा, चल, सांगते मोठी.
याला धरून या रे. काय मग
हे मोठा म्हणजे किती मोठा रे?
अरे लय मोठा आहे मी.
म्हणजे किती मोठा?
अरे एवढा मोठा आहे ना, माझ्यापेक्षा कोण मोठाच नाही.
हे मला पण माहिती.
हा.
काय?
हा.
अगं काय पाहिजे? हा मेला ठरवतात कधी? हा काय बोलायचं ठरवतात कधी तर मला पण नाही सांगित.
अरे मला पण आता समजलंय.
काय
बाबा आईच दिसताय का मी तुला?
हा
तुझी आईच घरात आहे.
हा
होय, मला माहिती आहे कुठं राहते.
तुला माहितीये?
मग हा, चल घे, जाऊया सोडायला.
चल बाबा घेऊन सोडू चल आपण आता यंगावर या नको मला खाजवतो या.
यंगावर घेतला मग चल जाऊया.
जाऊ दे बाबा, या जायत नाही जात आहे त्यांच्याबरोबर मी पण जाणार आहे.
हा हा.
तुला काय करायचं तर कर जा.
अरे ये पेंड्या, नाही मला झेपत.
मावशे
तू बघ काय तर.
तुला बाजारला जाता येणार नाही का रे बाबा?
हा मग नाही म्हटलं तर नाही, त्याच्यात काय अजून.
आम्हाला जायचं म्हणजे तुला काय करायचं ते कर जा.
हे बाबा तुला झेपत असलं ते बघ, नाहीतर ता कुठं राहिलाय त्याला बोलून कधीपासून सांगितलंय त्याला.
हा अजून येत का नाही?
मग बाबा काय घाल, अरे नाक बाहेर आलं बघ, नाक बाहेर आलं. हा बघतो तोपर्यंत तू.
आम्ही जायचं बाजाराला. काय
नाही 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 नाही, तुम्ही नाही जायचं, इथं थांबायचं. आणि तुम्ही पण नाही.
पिंट्या.
हा इथं काय मध्ये चावतं काय कुठं जाऊ?
अगं ह्याला कशाला करपटते तुझी? मी हा इथं ए एकदम मॉप जणी हो झालं आवडताना पुरे जाऊ माझा. बघ.
का ना आम्ही गवळणीसाठी थांबवले आहे, आता पुढील सगळं आपण
बर, या तुम्ही.
ठीक आहे.
मला कोणालाही बाजाराला जाता येणार नाही,
पण का?
कारण तुम्ही दह्या दुधाचे जे पदार्थ घेऊन कंस दरबारी जाताय त्या सर्व गोष्टी गोकुळातील आहेत आणि गोकुळातच राहिल्या पाहिजेत, कारण गोकुळातील प्रजेला त्याचा काहीच फायदा होत नाही आणि हे ताबडतोब थांबलं पाहिजे.
बरं कान्हा, आम्हाला क्षमा करा, यापुढे असं होणार नाही. कान्हा, मी काय म्हणते, राधाना तुझ्याबद्दल बरंच काही सांगत असते.
अरे बापरे, म्हणजे नक्की काय सांगत असते?
हेच की माझा कान्हा असा अवतार घेतो, माझा कान्हा तसा अवतार घेतो, हे खरं आहे का?
बरं ठीक आहे, सांगतो तुला, ऐक.